सतरा सप्टेंबर रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा झाला. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नरेंद्र मोदी हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. अनेक क्षेत्रामध्ये नवे नवे कीर्तिमान त्यांनी स्थापन केलेले आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये आज जगामध्ये सर्वाधिक लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. भारतामध्ये सलग तीन वेळा प्रधानमंत्री होण्याचा मान मोदींना मिळालेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर त्यांनीच हा मान मिळवलेला आहे आणि काँग्रेस शिवाय इतर पक्षांकडून सलग तीन वेळा प्रधानमंत्री बनणारे ते पहिलेच व्यक्ती आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या साक्षीदार आहेत. मोदींच्या जीवनातील सर्वाधिक महत्त्वाच्या अकरा गोष्टी अशा आहेत की त्यांना केवळ आश्चर्यच म्हणावं लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या अकरा गोष्टी आपल्याला सांगणार आहे ज्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. पहिली गोष्ट आहे, नरेंद्र मोदी हे मंत्री प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांच्या प्रभावामुळं भारतीय जनता पार्टी ही देशातीलच नाही तर जगातील क्रमांक एकची राजकीय पार्टी बनली. जगामध्ये सर्वाधिक मोठा असलेला पक्ष म्हणून तोपर्यंत चीनची कम्युनिस्ट पार्टी ही अस्तित्वात होती. तिचे नऊ पॉईंट नऊ कोटी सदस्य होते. पण दोन हजार पंधरामध्ये भाजपनं कम्युनिस्ट पार्टीला मागे टाकत अकरा कोटी सदस्यांचा टप्पा पूर्ण केला. मोदी यांच्या मंत्रिमंडळाच्या रूपानं दोन हजार चौदा साली भारताच्या लोकशाहीच्या इतिहासात पहिल्यांदाच बिगर काँग्रेस पक्षाचं पूर्ण बहुमताचं सरकार अस्तित्वात आलं. दोन हजार एकोणीस या वर्षी दुसऱ्यांदा बिगर काँग्रेसची पूर्ण बहुमताचं सरकार आलं. त्यावेळी पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार म्हणजे बिगर काँग्रेस पक्षा पक्षानं तीनशेच्या वर खासदार निवडून आणले. हे मोदींच्या नेतृत्वाखालीच शक्य झालं. आणि दोन हजार चोवीसला सलग तिसऱ्या वेळा भाजपला सत्ता मिळाली. अशा प्रकारे सलग तीन वेळा एकाच व्यक्तीच्या नेतृत्वाखाली भारत देशामध्ये सत्ता येणं हे नेहरूंच्या नंतर मोदी यांच्या रूपामध्ये घडलं. दुसरी गोष्ट असा दुसरी गोष्ट आहे, नरेंद्र मोदी यांनी सरकार आणि भाजप दोघांवरची पकड कधीच सोडलेली नाही. भाजपमध्ये चार मोठ्या समित्या आहेत, ज्यातील एका समितीचं सदस्यत्व जरी मिळालं तरी ती फार मोठी गोष्ट आहे. या चारही समित्यांमध्ये सर्वोच्च पद हे मोदींनी स्वतःकडेच ठेवलेलं आहे. राष्ट्रीय कार्यकारिणी, संसदीय मंडळ, केंद्रीय निवडणूक समिती आणि राष्ट्रीय परिषद अशा त्या चार समित्या आहेत. या चारही समित्यांमध्ये कोणताही निर्णय झाला तरी त्यावर शिक्का मोर्तब मात्र नरेंद्र मोदींनीच करायचं. इतकी जबरदस्त शक्ती नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, सहकाऱ्यांपेक्षा अधिकाऱ्यांकडून महत्त्वाची कामं मोदीजींनी करून घेतलेली आहेत. लोकनियुक्त खासदार कितीही अनुभवी असले तरी मोदींचा त्यांच्या परफॉर्मन्सवर कमी विश्वास आहे. त्यामुळं जे मोठे निर्णय घ्यायचे ते नेहमीच प्रधानमंत्री कार्यालयाने स्वतः घेतलेले आहेत आणि त्यासंबंधी जबाबदारीची भूमिका त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांकडे मोदीजींनी सोपवलेली आहे. राम मंदिर उभारण्यासाठी दोन हजार वीस मध्ये प्रधानमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव नरेंद्र नृपेंद्र मिश्रा यांच्याकडे जबाबदारी सोपवली आणि त्यांना राम मंदिर ट्रस्टचं अध्यक्ष करण्यात आलं. दोन हजार सतरामध्ये देशभरात जी एस टी लागू करण्यासाठी प्रधानमंत्री कार्यालयाचे अतिरिक्त सचिव तरुण बजाज यांच्या देखरेखीखाली जी एस टी लागू करण्यात आली. दोन हजार सतरामध्येच प्रधानमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी विनय मोहन क्वात्रा यांना फ्रान्समध्ये राजदूत म्हणून पाठवून त्यांच्या मार्फतच राफेल कराराचा सर्व व्यवहार नरेंद्र मोदींनी केला. नेपाळचा सीमावाद असेल, या सर्व करारामध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली भारतीय खलाशांना झालेली अटक असेल, अशा सर्व महत्त्वाच्या विषयांवर मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन जबाबदारी देण्यापेक्षा अधिकाऱ्यांकडून काम करून घेणं हे मोदींनी नेहमीच पसंत केलेलं आहे. चौथा मुद्दा असा आहे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सत्ता येऊ शकते हे मोदींनी दाखवून दिलं. साधारणपणे एकोणीसशे नव्वद पर्यंत कोणत्याही धर्माच्या नावाखाली भारतात सत्ता स्थापन होऊ शकत नाही असा सर्वांचा विश्वास होता. पण हिंदुत्वाच्या नावाखाली सरकार निर्माण होऊ शकतं हे मोदींच्या नेतृत्वाखाली सिद्ध झालं आणि इस्लामिक कायद्यानुसार चालणाऱ्या देशांसारखं भारत देशातही हिंदूंचं सरकार निर्माण व्हायला पाहिजे अशा प्रकारांच्या अशा प्रकारच्या विचारांना नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामुळं चालना दिलेली आहे आणि त्यामुळंच एकमेव हिंदू देश वगैरे वगैरे अशा ज्या संकल्पना पुढे आल्या ते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळंच. पाचवी गोष्ट असं आहे की नरेंद्र मोदी लोकप्रियतेमध्ये जगात क्रमांक एक वर आहेत. फेसबुक आणि यूट्यूबवर जगात सर्वाधिक लोकप्रिय नरेंद्र मोदी आहेत. फेसबुकवर चार पॉईंट नऊ कोटी फॉलोअर्स तर यूट्यूबवर दोन पॉईंट पाच कोटी फॉलोअर्स असणारे जगातील पहिल्या क्रमांकाचे ते नेते आहेत. एक्सवर दहा पॉईंट एक तर इंस्टाग्रामवर नऊ पॉईंट एक कोटी असे त्यांचे फॉलोअर्स आहेत. सहावी गोष्ट अशी की महागडे कपडे आणि स्टायलिक स्टायलिश लुक याद्वारे स्वतःची मोदी ब्रँडिंग करत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते खूप चर्चेत असतात. दोन हजार पंधरामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी यांची ज्यावेळी भेट झाली मोदीजींची, त्यावेळी दहा लाख रुपये किमतीचा एक सूट त्यांनी घातला, त्यावर त्यांचं नाव लिहिलेलं होतं, कोरलेलं होतं. अशा प्रकारचे महागडे कपडे मोदी रोजच घालत असतात. लाखो रुपयाचा चष्मा, आणि पेन पण लाखो रुपयाचा वापरतात. करोडो लोक गरिबीचे जीवन जगत असताना देशाचा प्रधानमंत्री एवढ्या महाग वस्तू वापरतो अशी त्यांच्यावर नेहमीच टीका झाली, पण कशाचाच त्यांच्यावर काहीही परिणाम झालेला दिसत नाही. सातवी गोष्ट अशी आहे, मोदींची लोकप्रियता त्यांच्या पार्टीपेक्षा जास्त आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये लाखो कार्यकर्ते स्वतःच्या जीवाचं रान करतात, त्याग करतात. अनेक नेत्यांनी आपलं जीवन पार्टीसाठी अर्पण केलेलं असलं तरी एक एकटे मोदी यांची लोकप्रियता सर्व भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सी एस डी एस अशा एक पोस्ट म्हणजे अशी एक एजन्सी आहे, त्यांनी पोस्ट इलेक्शन सर्वे केला होता. त्यात निदर्शनास असं आलं की मोदी जर भाजपचे प्रधानमंत्री पक्षा पदाचे उमेदवार नसते तर एक तृतीयांश मतदारांनी भाजपला मतदानच केले नसतं. एवढी प्रचंड लोकप्रियता एकट्या नरेंद्र मोदी यांना लाभलेली आहे. मोदींच्या बाबतीतली आठवी गोष्ट अशी आहे की मोदींनी देश बदलणारे अनेक निर्णय कठोरपणे घेतले. दोन हजार सोळा साली मोदींनी अचानक रात्री टीव्हीवर येऊन सांगितलं की पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा उद्यापासून फक्त कागदाचे तुकडे राहतील. नोटबंदीच्या निर्णयावर त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, पण त्यांनी निर्णय काही मागे घेतला नाही. पाकिस्तानच्या सीमेतील बालाकोट येथे एअर स्ट्राईक करून तीनशे दहशतवाद्यांना कंठस्नान घालणारा म्हणजे जो निर्णय होता तो निर्णय नरेंद्र मोदींच्या काळातच झाला. कोविडच्या काळामध्ये लॉकडाऊनचा निर्णय पण नरेंद्र मोदी यांनी हिमतीने घेतला. इतर देशांपेक्षा भारतामध्ये लॉकडाऊन कठोरपणे लावला गेला असं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं केलेल्या सर्वेमध्ये सिद्ध पण झालं. पाकिस्तानला शत्रू म्हणत म्हणत अचानकपणे पंचवीस डिसेंबर एकोण दोन हजार पंधराला नरेंद्र मोदी अचानक पाकिस्तानला गेले, लाहोर विमानतळावर उतरले आणि तत्कालीन प्रधानमंत्री नवाज शरीफ यांची भेट पण घेऊन आले. बांगलादेशाबरोबर जमीन सीमा करारावर स्वतः सह्या केल्या, ज्याच्या अंतर्गत भारताला एक्कावन्न गावं बांगलादेशाकडून मिळाली, तर भारताकडून एकशे अकरा गावं बांगलादेशाला देण्याचा निर्णय नरेंद्र मोदींनी घेतला. अगदी अशक्य अशी बाब म्हटली जात होती ते म्हणजे काश्मीरमधील कलम नंबर तीनशे सत्तर हटवणं, हे देखील नरेंद्र मोदींनी हटवून दाखवलं. सी ए ए लागू केलं. मुस्लिम महिलांसाठी जाचक असणारा ट्रिपल तलाक ही पद्धत रद्द झाली आणि ट्रिपल तलाक हा मोदींच्या नेतृत्वाखाली गुन्हा ठरला. नववी गोष्ट मोदींच्या बाबतीमध्ये अशी आहे की आठ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी लोकसभेमध्ये ई डब्ल्यू एस आरक्षण विधेयक सादर करण्यात आलं आणि दहा जानेवारी दोन हजार एकोणीसला ही म्हणजे हे विधेयक राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर आरक्षणाचा कायदा झाला ई डब्ल्यू एसच्या. ज्या जातींना राखीव जागा मिळत नाही त्या जातीतील गरीब आणि गरजवंत लोकांना ई डब्ल्यू एसचा मोठा फायदा झाला आहे. दहावी गोष्ट अशी आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात अनेक ऐतिहासिक वास्तू निर्माण करण्यात आल्या. देशाची संसद, राम मंदिर, गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा पुतळा, नॅशनल वॉर मेमोरियल दिल्लीमधलं, या सर्व गोष्टी नरेंद्र मोदींनी स्वतःच्या पुढाकारानं स्वतःच्या देखरेखीखाली करून घेतलेल्या आहेत. अकरावी गोष्ट अशी आहे, विशेष म्हणजे एवढं सगळं करत असताना मोदींना स्वतःची जात कधी आडवी आली नाही. स्वतः एका वर्णव्यवस्थेने शूद्र ठरवलेल्या जातीमध्ये ते जन्मलेले आहेत आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हलक्या जातीमध्ये जन्माला येणं काही गुन्हा नाही हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. नरेंद्र मोदीचे विरोधक नेहमी त्यांना पुढारलेल्या जातीचे प्रतिनिधी म्हणतात, पण किसान सन्मान निधी असेल, आयुष्मान भारत असेल, डिजिटल रेशनिंग असेल, जनधन योजना, मुद्रा लोन अशा अनेक योजना नरेंद्र मोदी यांनी गोरगरीब जनतेसाठी राबवून दाखवल्या. हे त्यांचं उत्तुंग कर्तृत्वच आहे. एकूणच कर्तृत्वाचा महामेरू असणारा हा भारताचा महानायक या वाढदिवसाच्या निमित्तानं पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करता झाला. प्रधानमंत्री पदावर एवढं एकच वर्ष नरेंद्र मोदी राहतील अशा पद्धतीचे दावे केले जात आहेत, कारण भारतीय जनता पक्षामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर राजकारणामध्ये कोणतंही पद दिलं जात नाही अशी प्रथा आहे. पण प्रत्येक नियमाला अपवाद ठरलेले नरेंद्र मोदी या नियमालाही अपवाद ठरतील का हे आपल्याला त्या पुढच्या त्यांच्या पुढच्या वाढदिवसाला कळणार आहे. नरेंद्रभाई मोदी यांच्याबाबत माहिती देणाऱ्या या अकरा गोष्टी आपल्याला कशा वाटल्या त्याबाबत जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.